नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतकऱ्याच्या दुचाकीच्या डिक्कीतून 40,000 रुपये पळविले, पोलिसात गुन्हा दाखल. बँकेतून पैसे काढून औषधी घेण्याकरिता मेडिकलमध्ये गेलेल्या शेतकऱ्याच्या दुचाकीच्या डिक्कीतून अज्ञात चोरट्याने संधी साधून 40,000 रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना 6 जुलै रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास लाखनी शहरात घडली. राजेश यादवराव कटरे व 49 वर्षे, राहणार सिंदीपार मुंडीपार असे घटनेतील नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील नुकसानग्रस्त शेतकऱ्याने शेतीच्या कामाकरिता लाखनी येथील बँक ऑफ इंडियामधून 40,000 रुपये काढले. ते पैसे व काही कागदपत्र त्या शेतकऱ्याने त्याच्या MH 36 J 1056 क्रमांकाच्या मोटारसायकलच्या डिक्कीत ठेवून डिक्कीला लॉक नसल्याने ताराने डिक्की बंद केली व गाडी घेऊन औषधी दुकानात आला. औषधी दुकानासमोर आपली दुचाकी उभी करून तो औषधी घेण्याकरिता दुकानात गेला. दरम्यान औषध घेऊन पीडित शेतकरी लगेच गाडीजवळ आला असता गाडीची डिक्की खुली दिसली. त्यामुळे त्याने डिक्कीत पाहिले असता त्याला डिक्कीत ठेवलेले कागदपत्र दिसून आले, मात्र 40,000 रुपये दिसून आले नाही. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध लाखनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.